तर आज आपण बनवूया भरली कारले, ज्याच्यात की एकदम भरून भरून मसाला आहे आणि अजिबात सुद्धा कडू लागत नाही आणि एकदम सोपी recipe आहे. तर नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण कारल्याला तीन चिरा पाडून घेऊया आणि त्यातील आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहे. तर बिया ह्या मी बटाटे सोलण्यासाठी जे सोलर असतं त्याने काढून घेत आहे. तर आपण सगळ्या कारल्यांच्या बिया काढून घेऊया. त्यानंतर आता याच ताटामध्ये एक चमचाभर आपण मीठ घेऊया आणि एक पूर्ण लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचा आहे. सगळ्या कारल्याला आपल्याला तेलाचा हात हा आतून आणि बाहेरून लावून घ्यायचा आहे आणि लिंबू आणि मिठाचं मिश्रण सुद्धा आतून बाहेरून लावून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी एक रिंग ठेवली आहे आणि एक ग्लास पाणी ओतून घेतलं आहे. त्यावरती एक जाळी ठेवली आहे आणि सगळे karle हे ठेवून घेत आहे. karle ठेवल्यानंतर ताटामध्ये जे मिठाचं आणि लिंबाचं पाणी उरतं थोडंसं, तर ते सुद्धा मी टाकून घेत आहे. आता झाकण ठेवून आपल्याला गॅसच्या लो फ्लेमवरती पंधरा मिनिटे हे karle वाफवून घ्यायचे आहे. तर पंधरा मिनिटे झाले आहे, तुम्ही इथे बघू शकता karle हे छान असे वाफवले गेले आहे. आता या कारल्यांना आपण थंड होऊ देऊया, तोपर्यंत एक मसाला तयार करायला घेऊया. तर इथे मी पाच ते सहा लसूण पाकळ्या जाडसर ठेचून घेतल्या आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले, अर्धी वाटी खोबऱ्याच्या चकत्या करून घेतल्या आहे व अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहे, कढीपत्त्याचे पाने आणि कोथिंबीर बारीक चिरलेली. कढईमध्ये एक पळी तेल घालूया आणि बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर बारीक ठेचलेला लसूणसुद्धा घालून घेऊया. आता हे गॅसच्या मीडियम फ्लेमवरती दोन मिनिट परतून घेऊया. कांदा परतेपर्यंत मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं बारीक वाटून घेत आहे. हे बघा, कांदासुद्धा परतला आहे. आता आपण बारीक वाटलेलं खोबरं यामध्ये घालून घेऊया आणि गॅसच्या लोच फ्लेमवरती आपल्याला खोबरं परतून घ्यायचं आहे एक मिनिटभर. तर खोबरं परतून घेत आहे तोपर्यंत भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेऊया आपण आणि तो सुद्धा आता आपण यामध्ये घालून घेऊया. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर गॅस हा बंद करून घ्यायचा आहे आणि एकजीव करून घेऊया आपण. आता यामध्ये घालूया सुके मसाले. तर इथे मी मीठ घालून घेत आहे एक चमचा. सुरुवातीला karle उकडताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं, म्हणून जरा मिठाचा वापर इथे बेतानेच करायचा आहे. त्यानंतर धणा पावडर घालूया एक छोटा चमचा, हळद घालूया अर्धा छोटा चमचा, हिंग घालूया पाव चमचा, गरम मसाला एक छोटा चमचा आणि लाल तिखट सुद्धा एक छोटा चमचा घालून घेऊया. हे तिखटवाला लाल तिखट आहे आणि कलरवाला लाल तिखट घालूया अर्धा चमचा आणि कांदा लसूण मसाला घालूया एक चमचा. आता हे सगळे मसाले आपण एकजीव करून घेऊया.
आणि हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. थोडासा मसाला थंड झाला की यामध्ये कोथिंबीर एकजीव करून घेऊया आणि थोडासा मसाला हा ओलसर होण्यासाठी पाण्याचा शिपका मारून घेऊया. हा मसाला एकजीव करून आपण कारल्यामध्ये भरून घेऊया. तर हे बघा, कारल्यामध्ये मसाला भरून झाला आहे आणि हा जो उरलेला मसाला आहे हा आपल्याला एका वाटीत काढून झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून याचा वास जाणार नाही. नंतर आपण त्याचा वापर करणार आहोत. त्यानंतर एका तव्यावरती दोन पळी आपण तेल घालून घेऊया. तेल तापलं की गॅसची फ्लेम लो करायची आहे. मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग घालूया, अर्धा छोटा चमचा आणि कढीपत्त्याची पाने. ही फोडणी करून झाली की त्यावरती आपल्याला एक एक करून भरलेलं karle सोडून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून गॅसच्या लो फ्लेमवरती सगळ्या बाजूने karle हे भाजून घ्यायचं आहे. तर दोन मिनिट झाले आहे. पुन्हा मी झाकण उघडून हे karle एका साईडने पलटून घेत आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला दोन दोन मिनिटाला karle हे झाकण ठेवून आलटून पलटून भाजून घ्यायचं आहे. जवळपास हे संपूर्ण karle खरपूस भाजण्यासाठी दहा ते बारा मिनिट लागतात. त्यानंतर आपण जो झाकून ठेवलेला मसाला होता तो आता घालून घेऊया यामध्ये आणि कारल्यामध्ये आता एकजीव करून घेऊया. एकजीव करून झाला की झाकण ठेवून हा मसाला आपण दोन मिनिटे शिजून घेऊया. तर हे बघा, दोन मिनिट झाले आहे, मसालासुद्धा छान असा शिजला आहे. तर तयार आहे आपली भरली कारली. ही भाजी पोळीसोबत आणि भाकरीसोबत खूप छान लागते. तर मंडळी, तुम्ही ही recipe एकदा नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की Subscribe करा. आणि हो, मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती भरली वांगी, भरली टोमॅटो, भरली शिमला मिरचीच्या रेसिपीसुद्धा शेअर केल्या आहे आणि त्या सर्व recipe या व्हिडिओच्या सर्वात शेवटी शेअर केल्या आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करून बघू शकता. भेटूया एका अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्थ रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.